छोटा का असेना पण उद्योग करण्याची मला प्रेरणा मिळाली ते माझे गुरु आदरणीय प्रवीणदादा गायकवाड सर. या आदरणीय समाजसेवेचा वरसा महाराष्ट्रभर गाजवणारे आदरणीय RR Patil साहेब यांचे चिरंजीव रोहित दादा, आदरणीय दीपक दादा, किरणराजजी, सर्वच माझे सर्व सहकारी युवराज दादा, तसंच आमच्या गावचे सरपंच गणेश दादा आणि सर्व माझे या ठिकाणी मंचावरील उपस्थित मान्यवर आणि ऐकणाऱ्या सर्व माझ्या सहकारी आणि मतदार 7 तारखेला योग्य माणूस निवडणाऱ्या माझ्या बंधू आणि ऐकणाऱ्या सर्व भगिनींनो, खऱ्या अर्थानं दादांच्यावरती प्रेम कधीपासून करायला आपण सुरुवात केली? लहान असताना दादा या ठिकाणी आलेले होते आणि पाठीमागच्या दूध डेअरीचं का काहीतरी उद्घाटन बाबासाहेब या ठिकाणी होतं. फियाट गाडी होती, अँबॅसेडर गाडी होती आणि दादासाहेब त्यावेळेला मंत्री महोदय होते, जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा होते. आणि त्यानंतर इथं आल्यानंतर दादांचा कार्यक्रम झाला, पाठीमागच्या ठिकाणी कार्यक्रम झाला खूप मोठा. आणि पहिल्यांदा आम्ही लहान असताना बघायला दादांना आलो की एक क्युरियोसिटी होती की दादा कसे आहेत, कसं राहतात, कसं वागतात, कसे बोलतात, पर्सनॅलिटी नेमकी कशी आहे. त्यावेळेला दादांची जी केसाची हेअरस्टाईल होती अजय देवगण सारखी, दादांच्या ज्या मिशा होत्या अशा रुबाबदार मिशा, म्हणजे एक हिंदी आणि मराठी चित्रपटातल्या हिरोकडे बघितल्यानंतर जसा अभिमान वाटावा तसं एकदम दिल असं काय म्हणतो त्याला काळीज भरून येणार हे माझं नेतृत्व होतं आदरणीय दादा. आणि त्यानंतर दादांनी गॉगल घातलेला काळा इथे पाठीमागं आणि ती अँबॅसेडर गाडी होती ती चालवत इथून इथं भाई भाई मंजिल आहे आमच्या सहकार्यांचं दादासाहेब शेख, आणि त्या भाई भाई मंजिलला दादासाहेब तिथं आपल्याला मटणाचं जेवण होतं बापूंच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं, मटण तिथं होतं भाई भाई मंजिलला. मी लहान होतो, मला वाटतं 7वी 8वीला असेल. प्रेम कसं करावं एखाद्या आपल्या नेत्यावरती, आपल्या आयडॉलवरती. आणि मंत्री असल्यामुळे ते SPO मी बारकात फेकूनच दिलं बाहेर, येऊच दिना मला, त्या दरवाजाच्या आतच येऊ दिनात कोण. त्यावेळेला जे तिथं दादाभाई होते त्या दादाभाईंना म्हणलं की मला दादांच्या जवळ एकदा जायचं आहे. म्हणजे दादाजवळ जाऊन तुला काय करायचं, ते SPO वगैरे टाकून द्यायचे, पोलीस कोणी जवळ जाऊ देना. दादाभाईंना म्हणलं इकडल्या दरवाजात नाही, मला मागच्या दरवाजात आणा. मला तुला करायचं आहे काय तिथं जाऊन? काहीच नाही मला करायचं. म्हणलं मला दादांना एक मटणाचा पीस वाढायचा आहे, मला दुसरं काहीच करायचं नाही. म्हणजे कोणत्या गोष्टीवरती आपण आपल्या नेत्यावरती प्रेम करतो?
त्यांचा असलेला तो रुबाब, त्यांचा असलेला तो खानदानीपणा, त्यांच्या कामामध्ये असलेला वचक, दादासाहेबांच्या बघायचं ना, दादासाहेबांच्या सचिवाचा जरी फोन गेला शिवरत्न बंगल्यावरती परसू काका, तर त्या पीएनी जर फोन केला तरी सुद्धा दादांना परत फोन करावा लागत नव्हता. एवढा वचक त्या शिवरत्नवरती आहे. कारण शिवरत्न ही माझ्या जिल्ह्याची सामाजिक, राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक सगळ्या प्रकारची राजधानी आहे. एवढा मोठा वचक माझ्या दादांमध्ये होता. दादासाहेब, पाठीमागच्या काही दिवसापूर्वी दारूबंदीसाठी आम्ही आंदोलन या ठिकाणी केले होतं. आम्ही तो अर्ज घेऊन इकडं SP साहेबांकडे आम्ही गेलो, IG साहेबांना गाजवलं, SP साहेबांकडे गेलो. त्यावेळेला आम्ही आता खासदार साहेब आपलेच म्हणल्यानंतर त्यांना आपण सांगायला पाहिजे ना, ज्यासाठी आम्ही काम केलं, ज्यांच्यासाठी दादासाहेब आम्ही तुमचं ऐकून त्या माणसासाठी रात्रंदिवस आम्ही प्रचार केला. इकडं बटन सुद्धा दाबू वाटत नव्हतं त्या कमळाचं, पण आम्ही तुमचा चेहरा बघून ते बटन दाबलं. कमळाकडे बघूच वाटत नाही, पण दादांचा चेहरा आठवला आणि पहिल्यांदा कमळाला मतदान केलं. त्याच्या अगोदर कधी कमळाला मतदानच केलेलं नव्हतं. रात्रभर झटलो, रात्रभर पळालो, सभा केल्या, फेसबुक लाईव्ह केलं, सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी केल्या. म्हणलं आपला हा चांगला माणूस निघल, कारण ज्ञानेश्वर रूपी माझ्या विजय दादाने हा रेडा रूपी बोलायला लावलेला वेद मला वाटलं चांगला निघल, पण हे वेद बोलणारा रेडा नव्हता, हे गवा रेडाच होता. हे काय चांगला रेडा निघालाच नाही, हे चांगला निघाला नाही. म्हणून आम्ही SP ऑफिसला गेल्यानंतर बाबासाहेब आम्ही फोन केला, म्हणलं SP ला सांगा आमच्या भागात दारूची एवढी दुकान आहेत म्हणता, गावामध्ये एवढे आहेत, आमच्या ठिकाणी एवढे आहेत, 79 फोटो दिले, व्हिडिओ दिले, म्हणलं आमच्या गावातली दारू बंद झाली पाहिजे, बायका पोरांना फिरायला सुद्धा पंचायत झाली. त्यावेळेला आम्ही फोन केला, म्हणले मी बोलतो SP ना, तुम्ही काळजीच करू नका असं म्हणले. तिथून पुढे 4 तास फोनच उचलला नाही. दुसऱ्या दिवशी म्हणलं उचलतील, दुसऱ्या दिवशी फोनच उचलला नाही. म्हणजे या खासदार साध्या दारूबंदीच्या विषयासाठी ज्यांच्यासाठी रात्रभर आम्ही झटलो, ज्यांच्यासाठी आम्ही पळालो, त्या माणसानं एक फोन सुद्धा त्या माणसानं या SP ला केला नाही. तिथं जर दादा असते तर एका मिनिटात म्हणले असते, तू फोन मी लावत नाही, तू त्याला दे फोन, त्याला फोन दे. आणि फोन जर का दिला असता, मी फक्त विजयसिंह मोहिते पाटील किंवा तिथल्या बंगल्यावरच्या माणसांनी शिवबाबांनी जर फोन केला असता, मी दादांचा पुतण्या बोलतोय, त्यावेळेला SP म्हणतो फोन ठेवा साहेब, दारू बंद झालेली असेल. हा दरारा फक्त शिवरत्नमध्ये आहे. त्यामुळे या दराऱ्याच्या सोबत आपल्याला राहायला आवडतं, कारण ही कामं आहेत, कामाच्या पद्धती आहेत या सगळ्या, म्हणून आपण या लोकांच्या प्रेमात आहोत. अर्ध्या रात्री डेपो जळाला तरी आपण शिवरत्नवरती फोन करतो, गावामध्ये भांडणं लागली पोलीस स्टेशनला सांगायचं तरी आम्ही शिवरत्नवरती फोन करतो, आमच्या उजनीच्या पाणी सोडायचं असेल तरी आम्ही उजनीच्या पाण्यासाठी आम्ही शिवरत्नवरती फोन करतो. 2014च्या अगोदर आमची एवढी वाईट अवस्था दादा नव्हती.
जेव्हापासून माझ्या दादावरती संन्यास आला, माझ्या दादाला नजर लागली, माझ्या दादांना दृष्ट लागली, त्या 2014 पासून या जिल्ह्याला जिल्ह्यातला पालकमंत्री सुद्धा मिळाला नाही. तेवढा दमदार गडी दादा सोडून तुम्हाला कुठला मिळाला नाही. तुम्ही माफ करता रे भडव्यान आमच्या दादांची. तुम्हाला तेवढा गडी मिळाला नाही. दमली इथली ही दोघं, ही दोघं दमली. मला पालकमंत्री करा, मला महामंडळ तर द्याला, मला अमकं तर करा. यांना कोणी तेवढं नाही, साधं महामंडळाचा सदस्य पण केलं नाही. कारण तो रुबाब, तो जरब, तो प्रामाणिकपणा, तो प्रशासनावरती वचक फक्त एकाच माणसामध्ये जिल्ह्यात होता आणि त्या पठ्ठ्याचं नाव होतं विजयसिंह मोहिते पाटील. दादासाहेब, ही एक गोष्ट झाली. दुसऱ्या वेळेला आम्ही संभाजीराजांच्या बरोबर दिल्लीला गेलो होतो राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाला भेटायला. त्यांच्या 11 जणांच्या बॉडीमध्ये दादासाहेब आम्ही होतो, प्रवीण दादाला सांगितलेलं होतं. त्यानंतर खासदारांची बैठक घेतली दिल्लीमध्ये, त्यावेळेला सुद्धा संभाजीराजांच्या 11 जणांच्या बॉडीमध्ये आम्ही गेलेलो होतो. म्हणजे हा माणूस किती कर्तबगार आणि प्रामाणिक आहे तुम्हाला सांगायचं आहे. मराठा आरक्षणाचा विषय होता, मी फोन केला त्यांच्या पीएनला, हे फोन कधी उचलतच नाहीत, फलटणला तर कधी सापडत नाही, सोलापूर जिल्ह्यात तर हिशोबच नाही काय, फलटणला सापडत नाही तर कुठं असतात कुणा स्टॉक, कुठं जातात कुठं राहतात आपल्याला काय त्याची आयडिया नाही. मी फोन केला, मी म्हणलं आम्ही दिल्लीला निघालोय, महाराष्ट्र सदनवरती एक खासदाराची चिठ्ठी द्या जेणेकरून आम्हाला तिथं राहता येईल, आमचे आम्हीच पैसे भरतो तिथले 4-5 हजार आहे ते, तुम्ही भरायचे नाहीत, आम्हाला चिठ्ठी द्या, फक्त नाव पाठवून माझं नाव तिथं लिहून, कारण सोलापूर जिल्ह्यातला एकटाच होतो, माढा मतदारसंघातला पण एकटा होतो. म्हणलं पत्र द्यायला काय आपला आपला खासदार आम्ही निवडून आणलाय म्हणलं देईल की. विषय फक्त तेवढाच होता, 4000 भरायचा नव्हता, 4000 संभाजीराजे भरणार होते. त्यावेळेला मी फोन केला, पहिल्या दिवशी उचलला नाही, दुसऱ्या दिवशी उचलला नाही. त्यावेळेला पीए ला फोन केला की पीए म्हणा दादाला विचारा, दादा म्हणजे कोण, त्या दादाला विचारा. ते दादा म्हणला की दादा फोन उचलायचा नाही, पुन्हा पीए ला फोन करायचा. शेवट 4 दिवस त्रासून त्रासून ह्यांनी मला महाराष्ट्र सदनची चिठ्ठी सुद्धा दिली नाही. शेवटी मला चिठ्ठी दिली ओमदादा निंबाळकरांनी, त्यांच्या चिठ्ठीवरती मी महाराष्ट्र सदनमध्ये राहिलो. मराठ्यांच्या आरक्षणासाठी ज्यावेळेला प्रश्न विचारला जात होता त्या ठिकाणी संभाजीराजांच्या बरोबर गेलेल्या माणसाला ह्या माणसानं रूम सुद्धा दिली नाही. आणि हे काय म्हणते ती, आम्ही विकास केला. तिकडे गेलं त्या धरणावरनं फोटो टाकायचा, व्हिडिओ टाकतात आता, धरणाचं पाणी खाली दिसतंय त्याच्यावरचा फोटो असा ते झगा घातलाय आणि त्या झग्यावरचा फोटो ह्या धरणावरनं तिकडच्या कोपऱ्यात, तिकडून इकडल्या कोपऱ्यात. निंबाळकर साहेब, तुम्ही ज्या धरणावरून फिरताय ना त्या धरणाची मंजुरी विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी दिली, म्हणून तिथं आज पाणी दिसतंय. त्या आयत्या पाण्यावर ही काय म्हणतंय, मीच धरण बांधलं का गौंडी पिंडी होतं काय गुण असतात.
पाणी त्यांचं नाही. आता फलटणला मान खटावलं गेलं की ते म्हणते करमाळ्यात मी विकास केलाय, मी माढ्यात विकास केला. परवा इथं करकंबला सभा झाली, पटवर्धन कुर्ले सभा झाली, तिथं म्हणते मी मान खटावला, एकदम सुजलाम सुफलाम करून टाकले, तिकडं पाणी पिणी सगळं हिरवगार करून टाकलंय. सांगोल्यात आमकं केलंय, म्हणजे ते तिकडं गेलं की इकडला विकास सांगताय, इकडं आलं की तिकडला विकास सांगताय. आता इथं आमच्या गावातली बरीचशी माणसं आहेत. आपल्या गावात दत्तनगर कुठं आहे? दत्तनगर कुठं आहे? दत्तनगर, दत्तनगर आम्हाला दत्तनगरच माहिती नाही. आमच्या गावात दत्तनगर नाहीच दादासाहेब. तरी सुद्धा काल परवा त्या मी आता मोबाईलला बघितलं, दत्तनगर, या दत्तनगरच्या विकास कामासाठी 3 लाख, 5 लाख आणि 10 लाख रुपये, 18 लाख रुपये दत्तनगरला घालले. ते दत्तनगर बोशात नाहीच दादा, बोशात दत्तनगरच नाही. हे कुठला रस्ता आणि काय भानगड केली आहे ते त्यांनाच माहिती. हे आमच्या गावात नाहीच, दत्तनगरच नाही आमच्या गावात. पण पेपरला आलंय आणि त्यांनी जाहीर केलंय की मी दत्तनगरला 18 लाख रुपयाचा निधी दिलाय. कुठलं दत्तनगर आहे कोणास ठाऊक? मंजुरी घेतली, आमच्याकडे तर आलं नाही, आमच्या ग्रामपंचायतला आलं नाही. तू दिलं कुणाला? दिलं कोणाला? हा, हे जे ह्या ज्या कथा आहेत, ही जी मन की बात आहे की नाही, मन की बात, जसा वरचा नेता तसा खालचा नेता, सगळ्या गंडवा गंडव्याच आहेत सगळ्या, दुसरं ह्यांना काय चांगलं कधी आलेलं आपल्याला दिसत नाही. त्यामुळे या सोलापूर जिल्ह्यातल्या पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल, या सोलापूर जिल्ह्यातल्या लाईटचा प्रश्न सोडवायचा असेल, आपल्या काळजातला आपला माणूस जर का निवडून द्यायचा असेल, दादासाहेब सोलापूर जिल्हा तुमची वाट बघतोय, सोलापूर जिल्हा धैर्यशील भैयांची वाट बघतोय, इथली माणसं सुद्धा वाट बघताय की माझा मोहिते पाटलांचा माणूस कधी खासदार होईल. माणसं तर वाट बघतायतच, पण इथली दादासाहेब झाडं सुद्धा वाट बघतायत, इथली वृक्षवेली वाट बघतायत, इथली लहान लहान तृण प्राणी सुद्धा वाट बघतायत. कारण माझ्या दादानी जर का उजनीच्या धरणाच्या पाळ्या व्यवस्थित जर का केल्या तर आमच्या भागाचा सगळा नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळेला मायनस मधलं धरण सुद्धा 8 TMC पाणी आणून आम्हाला पाणी सोडलं होतं. हे इकडं विजयकुमार देशमुख साहेब असताना पण 3 महिन्याची पाळी अशीच गेली. ह्या खेळ भाजपवाल्यांचा असाच आहे. आता सुद्धा यांनी सलग 85 दिवस पाणी घालवलं आणि आमची 1 महिन्याच्या आताची पाळी बुडवली. आमच्या दारातली, आमच्या वस्तीवरची, आमच्या रानातली सगळी पिकं दादासाहेब जळून गेली आहेत. त्याच्याकडे बघू सुद्धा वाटत नाही. जर का तुम्ही असता त्या ठिकाणी, तुम्ही जर का असता तर या सगळ्या गोष्टी आम्हाला बघाव्या लागल्या नसत्या, या सगळ्या गोष्टी आम्हाला बघाव्या लागल्या नसत्या. दादासाहेब तुम्ही नाहीत तर आम्हाला पालकमंत्री मिळाला नाही, दादासाहेब तुम्ही नाही तर आम्हाला चांगला आमदार मिळाला नाही, पण आता तुम्ही आहेत म्हणून या Madha Loksabhaचा मतदारसंघाचा खासदार फक्त आमचा होणार. त्यांचं नाव आहे धैर्यशील मोहिते पाटील साहेब. कारण सोलापूर जिल्ह्याची अस्मिता, म्हणजे आमचे दादासाहेब, सोलापूर जिल्ह्याचा स्वाभिमान म्हणजे आमचे दादासाहेब, सोलापूर जिल्ह्याचं नाक म्हणजे आमचे दादासाहेब, सोलापूर जिल्ह्याचे सरसेनापती म्हणजे आमचे दादासाहेब, सोलापूर जिल्ह्याचा एक आचार विचार, फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा म्हणजे आमचे दादासाहेब. कारण सोलापूर जिल्ह्याचा आधार वड म्हणजे आमचे दादासाहेब आहेत. त्यामुळे दादांच्या आचारावर, विचारावर, संस्कारावर घडलेला आपला, तुमचा, आमचा उमेदवार आहे, ज्याचं नाव आहे धैर्यशील मोहिते पाटील. तीन मशीन आहेत, त्या तीन मशीन मधल्या 2 नंबरला आपलं चिन्ह आहे. हे चिन्ह पाठीमागच्या 2014 साली सगळ्यांच्या गाड्यावरती होतं. हे चिन्ह 2014 साली सगळ्यांच्या गाड्यावरती होतं. हे चिन्ह म्हणजे विजयाची खूण आहे. हे चिन्ह म्हणजे माझ्या विजय दादाची खूण आहे. हे चिन्ह म्हणजे 2 नंबरचा आकडा आहे आणि तो 2 नंबरचा आकडा म्हणजेच या सोलापूर जिल्ह्याचा विकास आहे. आणि या सोलापूर जिल्ह्याचा विकास म्हणजेच तुमची आमची, पवार साहेबांची, उद्धव ठाकरे साहेबांची, राहुल गांधींची सर्वानुमते ठरलेली तुतारी, तुतारी आणि तुतारी आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.